हे लोक तुला तुझ्यासोबत चालताना दिसणार आहे.
Yes, yes, yes.
आणि आज आम्ही देवबाप्पा तयारी करत आहोत या लोकांना घडवण्याची. म्हणून देवबाप्पा इथं जमलेल्या तुझ्या प्रत्येक प्रिय लेकरांचं जीवन मी आपल्या अधीन स्वाधीन करतो. देवबाप्पा, आजचं जे वचन आमच्यासाठी येईल ते एक आशीर्वादाचं कारण बनू. वचनाच्या द्वारे आमची तोडणी जोडणी नव्याने बांधणी करू आणि अशी प्रार्थना मी करतो. पवित्र प्रभू येशूच्या नावातून प्रार्थना मागतो, Amen.
Amen.
Praise the Lord.
Praise the Lord.
बोला हालेलुया.
Hallelujah.
तर मी देवाचे खूप आभार मानतो. देवाने एक आठवडाभर आपल्याला सांभाळलं आणि पुन्हा या नवीन बुधवार गुरुवारच्या दिवशी परमेश्वराने आपल्याला एकत्रित केलं. साजापूरच्या सर्व लोकांसाठी आपली प्रार्थना चालू असते, डेली प्रेयर आहे. आणि तुमच्या प्रत्येकांचे मी स्वागत करतो. मस्के दादा आहेत, त्यानंतर मस्केताई आहेत, त्यांचे देखील मी आभार मानतो. है ना. आता आपण डोळे उघडे करूया, सगळेजण माझ्याकडे बघा, है ना, माझ्याकडे बघा, नाही का. तर ते प्रार्थना झाल्यानंतर आमेन म्हटल्यानंतर डोळे उघडे करायचे. नवीन लोक असल्यामुळे जे आहे, नवीन असल्यामुळे थोडस, तर देवाला खूप धन्यवाद का परमेश्वराने आज तुमच्यामध्ये आम्हाला ही अनमोल अशी संधी दिली. आणि यामध्ये देवबाप्पा आज मी छोटस तुम्हाला एक संदेश देणार आहे की आपण बऱ्याचशा वेळेस हा प्रवास आहे तुमचा आणि माझा काय आहे, प्रवास आहे. आणि हा प्रवास कुठं चाललेला आहे माहितीये का? कोणालाच माहित नाही. सकाळी आपण उठतो आणि आपण कामाला जातो, परत घरी येतो, आराम करतो, झोपतो. आपला हा प्रवास चालू आहे. घड्याळाच्या काट्यासारखं आपलं जीवन आहे. पण बालपण पण आहे, तरुण पण आहे, म्हातारपण आहे आणि शेवटी माणूस मरून जातो. तर जन्मापासून तर मृत्यूपर्यंत हा एक प्रवास आहे. आणि या प्रवासामध्ये माणसाच्या जीवनात सुख येतं, दुःख येतं, रडणं येतं, हसणं येतं, उठणं येतं, बसणं येतं, वेगवेगळ्या प्रकारच्या सिच्युएशन येतात, घडामोडी प्रत्येकाच्या वेगळ्या येतात. पण या सर्व प्रवासामध्ये एक दिवस तो आपली धाव संपवतो आणि तो अंत होतो, त्याचा शेवट होऊन जातो. तर ह्या प्रवासाला माणूस जो आहे तर एका साच्यामध्ये टाकतो. कोणी म्हणतं का मी माझ्या जीवनामध्ये वकील बनेल, कोणी म्हणतं मी डॉक्टर बनेल, कोणी म्हणतं मी पोलीस बनेल. परंतु ज्यावेळेस त्या त्या परिस्थितीमध्ये तो कधी कधी हरून जातो. पोलिसाच्या ऐवजी तो चोर बनतो, वकिलाच्या ऐवजी डॉक्टर बनतो, इंजिनियरच्या ऐवजी जो आहे तो मिस्त्री बनतो. वेगवेगळ्या परिस्थितीनुसार आपल्या जीवनामध्ये स्वतःला साच्यामध्ये टाकून देतो. आणि मग देवाच्या लोकांनो, आज मी तुम्हाला एक छोटासा प्रवास सांगणार आहे आणि तो प्रवास आहे इस्रायल लोकांचा. आणि त्यांचा प्रवास जो आहे तो मिसर देशामधून कनान देशामधला प्रवास आहे. या प्रवासामध्ये त्यांना बऱ्याचशा दिक्कटीचा सामना करावा लागला. उदाहरणार्थ त्यांना एक व्यक्ती अडखळण म्हणून उभा राहिला, त्याचं नाव होतं फारो राजा. आणि तो त्यांना जाऊ देत नव्हता. तो त्यांना म्हणायचा नाही, मी जाऊ देणार नाही प्रवासामध्ये, नाही तुम्हाला सोडू देणार. आणि म्हणून तो त्यांना अडखळण करायचा. ते काय एकदा अडखळण नाही झालं देवाच्या लोकांनो, दोनदा नाही झालं, अनेकदा त्याला अडखळण झालं. पण त्या अडखळणावरती मोशे सारखा जो देवासंग चालणारा व्यक्ती जय प्राप्त करतो.
आणि मी आज तुम्हाला जय प्राप्त करण्याबद्दल सांगणार आहे. तुमच्या प्रत्येक प्रवासामध्ये हार मानू नका, हा जीवनाचा संघर्ष आहे. तुम्ही विजयी झालेले लोक बनण्याकरिता आपल्याला धाव संपवायची नाहीये, आपल्याला चालत राहणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही चालत राहताल तर त्यावेळेस तुमचा प्रवास संपत चालेल आणि त्यावेळेस तुमचा प्रवास संपेल तर त्यावेळेस जर प्रगटीकरणाचं पुस्तक तिसरा अध्याय जर आपण पाहतो तर तिथं म्हटलेलं आहे का जसा विजय मी मिळवलाय तसा जो कोणी विजय मिळवतो, बघा हा जीवनाच्या प्रवासाचा विजय आहे. आणि जसा मी विजय, येशू म्हणतो जसा मी विजय मिळवला तसा जो कोणी विजय मिळविल त्याला मी आपल्या पित्याच्या राजस्थानावरती बसून देईल. या जीवनाच्या प्रवासामध्ये विजय मिळवणाऱ्याला परमेश्वराने पारितोषिक दिलेलं आहे. विजयाचं पारितोषिक आहे का सिंहासनावरती बसून देणं. आज सगळ्यांना वाटतं का मी बक्षीस मिळवल्यानंतर कोणत्या तरी मोठ्या खुर्चीवरती बसलं पाहिजे. खुर्च्यांमुळे आज कितीतरी भांडणं होत आहेत, है ना? आधी हक्कामुळे कितीतरी लोकांचे भांडणं होत आहे. पण जर तुम्हाला जर एक विजय प्राप्त करून योग्य ठिकाणी बसायचं असेल तर तो या जीवनाच्या प्रवासामध्ये जसं येशूने विजय मिळवला तसं आपल्याला देखील विजय मिळवणं गरजेचं आहे. आणि तो विजय जो आहे तो इस्रायल लोकांच्या जीवनामध्ये पण आपल्याला पाहायला भेटतो. तर मी तुम्हाला थोडक्यामध्ये काही गोष्टी सांगत आहे. पहिली गोष्ट का तुम्ही जर जीवनाच्या प्रवासात चालले तर तुम्हाला कोणामुळे तरी थांबण्याकरिता अडखळण होणार. मग ते घरातले असतील, नातेवाईकातले असतील, कुठले असतील, पण तुम्हाला कुठंतरी या जीवनाच्या प्रवासामध्ये देवामध्ये चालण्याकरिता कोणीतरी थांबवणार. पण थांबवत असताना ते थांबणं तुमच्या हातचं आहे. थांबायचं का आपल्याला चालत राहायचं? तुम्ही कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही, बस तुम्हीच आहात स्वतःला थांबवणारे. सैतान तुम्हाला कधीच थांबवू शकत नाही. हा, जर तुम्ही म्हणता ठीक आहे मला थांबायचं तर मग तुम्ही हरू शकता, मग तुम्ही थांबू शकता. परंतु जर तुम्हाला जर किती जरी सैतानाने मोह घातला, किती जरी तुम्हाला अडखळणं केले आणि जर तुम्ही म्हटले नाही मला वाईट कामात मला थांबायचं नाही, वाईट कामात मला अडकायचं नाही, मला चालतच राहायचं, जसं येशूने जीवनामध्ये प्रवासामध्ये विजय मिळवला. सैतान येशूकडे आले आणि काय म्हटला, अरे तू काय देवाचा पुत्र आहेस का, तर मग धोंड्याची काय कर, भाकर कर. पण येशू म्हटला अरे मनुष्य भाकरीन नाही तर देवाच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. सैतान म्हटला का तू जर उंचावरून उडी मारली तर देव तुला येईन आणि तुला झेलेल असं लिहिलेलं आहे. पण येशू म्हटला का अरे असं पण लिहिलेलं आहे का तुझा देव परमेश्वर याची परीक्षा पाहू नकोस. सैतान म्हटलं मी जगातलं सगळं वैभव तुला देतो, मला नमन कर. येशूच्या प्रवासामध्ये आपल्याला पाहायला मिळतं का त्याला देखील परीक्षेचा सामना करावा लागला, पण त्या परीक्षेमध्ये प्रभू येशू विजय झाला. वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा तुमच्या आणि माझ्या होणार आहे. कधी मोहाची होईल, कधी पैशाची होईल, वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षामध्ये. मला आठवतंय आज पण एकदा माझी पण परीक्षा झाली होती एका हॉस्पिटलमध्ये.
आणि मी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये पुसायचं काम करायचो आणि हा खूप म्हणजे याच्या वयात असणार, तर त्यावेळेस मी ते काम करत असताना मुळे डॉक्टर होते आणि त्यांनी टेबलच्या खाली पैसे ठेवले होते. मी जिथं झाडू मारणार तर तिथं ते पैसे त्यांनी ठेवलेले होते आणि ते पैशाची एक गड्डी होती, ती पाहिल्यानंतर कोणालाही मोह येणार आणि त्यावेळेस ती गड्डी घेऊन खिशामध्ये ठेवणं माहित नाही, मला माहित नाही, मला पाहणारं कोणी नव्हतं. पण ती एक माझ्या जीवनातली परीक्षा होती. पण त्या परीक्षेमध्ये मी पास झालो, कारण ती गड्डी घेतली, मॅडमकडे गेलं, म्हटलं मॅडम हे पैसे पडलेले होते, रात्रीचे होते, मला माहित नाही, पण तिथं होते आणि हे माझे नाहीत, पण हे तुमचे तुम्ही घेऊन टाका, मला वाटतं हे तुमचेच आहे. आणि मी त्या ठिकाणी पास झालो. आज मी खूप वर्षानंतर जरी तिथं गेलो ना तरी त्यावेळेस ते माणूस म्हणतो, आणि मी आजारी पडलो असताना ते म्हणे का नाही का राहू दे म्हणे, पैशाची काही गरज नाही. म्हणजे एक साक्ष तुम्हाला थोडक्यामध्ये मला ही सांगायची आहे की आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण परीक्षेमध्ये पास होतो तर त्यावेळेस आपल्याला परमेश्वर पारितोषिक देतोच देतो. आणि म्हणून आपल्याला विजयी जीवन जगायचं आहे या जीवनाच्या प्रवासामध्ये. हार मानायची नाहीये. कुठलाही प्रवास जर तुमच्या जीवनामध्ये येईल किंवा कुठल्याही प्रवासामध्ये नाही का कधी कधी दोन रस्ते येतात, मी इकडे जाऊ का इकडे जाऊ, निर्णय घेण्याची वेळ येते नाही का. तर त्यावेळेस तुम्ही प्रार्थना करा का देव मी कोणत्या मार्गावरती चालू, जे तुझ्याकडून असेल तो मार्ग मला दाखव. मी तुम्हाला सांगतो, माणसापेक्षा देव स्पष्ट बोलणार आहे, माणसापेक्षा देव उघड बोलणार आहे. जे आपल्याला माहित नाही ना, यिर्मया 33:3 मध्ये म्हटलंय ते मी तुला कळवणारा परमेश्वर आहे, मी तुला सांगणारा देव आहे. तुम्ही त्याला विचारा तर खरी, तुम्ही त्याला त्याचा ऐका तरी खरी, परमेश्वर तुम्हाला सांगेल, 100% सांगेल. बस त्याच्या प्रवासामध्ये आज चालत असताना या गोष्टीचं लक्ष ठेवा की तुम्हाला कुठेतरी भिंत येईल आडवी, पण ती भिंत पण तोडण्याकरिता देव समर्थ आहे. तुम्हाला कधीतरी रस्ता दिसणार नाही, तिथं रस्ता पण देव दाखवण्याकरिता समर्थ आहे. तुम्हाला शत्रू येतील आडवे, पण त्या शत्रूला पण झिंगारून टाकण्याची ताकद देव तुम्हाला देणार आहे. आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही पुढे चालताल, कितीतरी दुश्मन तुमचे उभा राहतील, पण घाबरून जाऊ नका. दुश्मनाला परमेश्वराने ऑलरेडी हरवलेलं आहे तुमच्या. घाबरू नका. ज्या जीवनाच्या प्रवासामध्ये तुम्ही कधी स्वतःला एकटं समजूच नका. हे म्हणा का परमेश्वर माझा मेंढपाळ आहे आणि मला तो कधी कमी पडू देणार नाही. तो माझ्या संगती सोबती आहे, तो मला कुठल्याही गोष्टीची कमी गटी होऊ देणार नाही, तो माझी काळजी घेणार आहे. एक छोटंसं उदाहरण सांगून आपण या ठिकाणी समाप्त करूया. मत्तय कृष्ण वर्तमान 14व्या अध्यायामध्ये जर तुम्ही पाहताल का येशू ख्रिस्त प्रार्थना करायला जे आहे ते डोंगरावरती गेला आणि त्या ठिकाणी तो डोंगरावरती गेला असताना शिष्य सगळेजण त्याला होडीमध्ये पाण्यावरती त्याला शोधत होते. आणि शोधता शोधता ते म्हटले की येशू इकडून येईल, येशू तिकडून येईल. आणि मग असं झालं का येशू ख्रिस्त पाण्यावरती चालत चालत त्यांच्याकडे आला. सगळेजण भियाले, घाबरले आणि घाबरून हे म्हणाले का हे भूत आहे, मोठमोठ्याने ओरडू लागले. पण येशू त्यांच्या जवळ येऊन लांबून त्यांना म्हणाला, घाबरू नका, मी आहे. मग हा पेत्र जो येशूचा शिष्य होता तो म्हटला, येशू जर तुम्ही असताल तर तुमच्याकडे येण्याची मला आज्ञा द्या.
मग येशू म्हटलं ये माझ्याकडे. आणि पेत्राला काय अनुभव नव्हता पाण्यावरती चालण्याचा, तुम्हाला माहितीये. हा पेत्र पाण्यावरती चालू लागला आणि पाण्यावर चालता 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 तो पाहू लागला का अरे मी येशू सारखं पाण्यावरती चालत आहे. त्याला आनंद वाटला. हा पाण्यावरचा चालण्याचा प्रवास हा विश्वासणाऱ्यांचा प्रवास आहे. बऱ्याचशा वेळेस विश्वासामध्ये खूप लोकातून कमी लोक असतात का जे पेत्रासारखे म्हणतात का मी पाण्यावरती चालण्याकरिता तुझ्याकडे येऊ का. बाकीचे 11 जण पण तिथं होते ना, ते नाही म्हटले. पेत्रच का म्हटला? आणि येशू पण पेत्राला काय म्हटलं, ठीक आहे ये. आज तुम्ही आणि मी या विश्वासाच्या पाण्यावरती आज आपण चालत चाललेलो आहोत येशूकडे. पण काय घटना घडते हे लक्षात ठेवा का जेव्हा आपण विश्वासाने चालतो ना तर आपण या जगामध्ये पाण्यामध्ये पडतो आणि पाण्यात पडल्यानंतर आपल्याला गरज पडते, म्हणजेच त्या पाण्यातून उठून जे आहे ते आपल्याला पुन्हा वरती येण्याची गरज पडते. पण त्यावेळेस आपण त्या पाण्यातून खाली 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 आणि खाली खाली जात चालतो. आपण जेव्हा खचतो, आपण ज्यावेळेस कमजोर पडतो आणि पाण्यामध्ये आपण जातो तर त्यावेळेस आपल्याला कुणीतरी हात धरून वरती आणण्याची गरज आपल्याला पडते. आणि त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं का प्रभू येशू ख्रिस्ताने जे आहे आपल्याला पाहायला मिळतं का येशू ख्रिस्ताने त्याच्याकडे धाव घेतली आणि त्याला बाहेर काढलं. का बरं येशूने त्याला बाहेर काढलं असेल? तुम्हाला काय वाटतं, का बरं येशूने त्याला बाहेर काढलं असेल? कारण त्याने येशूला हाक मारली, प्रार्थना केली. तुम्ही जेव्हा पडण्याच्या स्थितीमध्ये असताल या जीवनाच्या प्रवासामध्ये, ज्यावेळेस तुम्हाला वाटणार आता माझं या ठिकाणी काही खरं नाही, मी इथं खचणार आहे आणि इथं पडणार आहे, किंवा तुम्ही आता पडलेल्या स्थितीमध्ये का असाना, तर त्या ठिकाणी जर तुम्ही प्रभू येशूला छोटीशी प्रार्थना जरी करताल ना का प्रभू येशू मला वाचव, तर त्यावेळेस प्रभू येशू येऊन तुम्हाला बाहेर काढण्याकरिता समर्थ आहे. प्रभू तुम्हाला वाचवण्याची ताकद ठेवतो. त्या ठिकाणी मला असा प्रश्न पडला होता, तो प्रश्न हा होता, काय वाटतं तुम्हाला का जर येशूने जर त्या ठिकाणी धाव घेतली नसती त्याला वाचवण्यासाठी तर तो काय मरण पावला असता का? मोठा मला प्रश्न हा पडलाय. तुम्ही कमेंट करून मला त्याचं उत्तर आपण नक्कीच त्याच्यावरती बोलूया, आपण त्याच्यावरती नक्कीच आपण त्याच्यावरती संदर्भ आपण पाहूया. परंतु तुमचे काय विचार आहेत तर ते तुम्ही मला प्रकट करा, मला सांगू शकता तुम्ही का त्या ठिकाणी जर येशूला जर तो हा म्हटला नसता का प्रभूजी मला वाचवा किंवा गुरुजी मला वाचवा, येशू मला वाचवा असं जर म्हटलाच नसता तर का येशू ख्रिस्त त्याला बुडू दिलं असतं का? हा एक फार मोठा प्रश्न आहे आणि याच्यावरती जे आहे ते आपण विचार करूया आणि आपण बोलूया. पण जेव्हा त्याने प्रार्थना केली त्यावेळेस येशू ख्रिस्त गेला आणि त्याला बाहेर काढलं. मला आज तुम्हाला हे सांगायचंय का तुम्ही पडण्याच्या स्थितीवरती असा किंवा पडलेले असा, प्रभू येशू तुम्हाला बाहेर काढायला समर्थ आहे.
आणि हा विश्वास आपला असणं गरजेचं आहे. येशूने आपला हात पुढे केला ताई ब्रदर, आणि लगेच त्याला बाहेर काढलं. आणि पहिला प्रश्न त्याला विचारला, अरे तू इतका भित्रा कसा, तुझ्यामध्ये विश्वास कसा नाही, एवढा घाबरलेला काय आहेस तू, आ का बरं संशय बाळगलास तू? लक्षात राहू द्या, तिथं दोन वादळ होते. एक वादळ जे होतं ते बाहेर डोळ्यांनी दिसणार आणि दुसरं वादळ जे त्याच्या अंतःकरणामध्ये चाललेलं होतं, त्याच्या विचारामध्ये चाललेलं वादळ होतं. त्या वादळामध्ये तो भ्याला. तो बाहेरच्या वादळाला नाही भेला, तो आतल्या वादळाला भेला. बऱ्याचशा वेळेस आपण जे आहे हा विचार करतो का आता काय होणार, हालाकी ती परिस्थिती सिस्टर तुम्हाला काहीच करणार नसते, पण आता काय होणार, आता कसं होणार, आता मी काय करू? तर त्यावेळेस हे म्हणा की माझा यहोवा माझ्या बरोबर आहे.
Yes, Amen. Hallelujah.
<laughs> तुम्ही गायलेलं गीत जे आहे ते तिथं म्हणा, सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकोब का परमेश्वर हमारा ऊंचा करे.
होय राजा.
हे त्यांनी केलं जे येशूचे शिष्य होते. तुम्ही पाहताल पौल आणि सिलास हे ज्यावेळेस तुम्ही वचनामध्ये पाहताल 16 अध्याय प्रेषिताचे कृत्य आणि 26 वचन, मध्यरात्रीच्या सुमारास ते उठले आणि गीत गाऊ लागले. मैं क्यों डरा, मैं क्यों डरा, मेरा जिंदा खुदा मेरे नाल है. ते नाही घाबरले ब्रदर सिस्टर, है ना, है ना. पण हा पेत्र घाबरला आणि पेत्र घाबरून काय म्हणाला ब्रदर, आता काही खरं नाही, आता आपण बुडणार. आणि त्याने तिथे वचनावरती संदेह बाळगला. तुम्ही जर या जीवनाच्या प्रवासामध्ये येशूला सोबत घेऊन जर पुढे चाललेले आहात तर कुठल्याही गोष्टीला बिलकुल घाबरू नका. काही पण असू द्या, नका घाबरू. कितीही वादळ असू द्या, नका घाबरू. कशीही परिस्थिती असू द्या, नका घाबरू. देव तुमच्या बरोबर आहे. हालेलुया.
हालेलुया.
आणि मग काय घटना घडली, येशूने त्याला बाहेर काढलं, सगळेजण त्याच्याकडे गेले. सगळ्यांना प्रश्न पडला, अरे बापरे, हा आहे तरी कोण? पाण्यावरती चालतो, वादळ शांत करतो आणि पाण्याचा द्राक्षरस तयार करतो, मृतांना जिवंत करतो, भूत घालवतो, हा आहे तरी कोण? या जीवनाच्या प्रवासामध्ये तुम्हाला आणि मला हे कळलं पाहिजे का येशू तो आहे का ज्याने तुम्हाला आणि मला बनवलेला आहे. आणि म्हणून जर तुम्हाला आणि मला बनवतोय ना, तर तो तुम्हाला या जीवनाच्या प्रवासामध्ये एकटं पडू नाही देणार. याच बायबलमध्ये 365 वेळेस नमूद आहे. 305, भिवू नकोस मी तुझा देव तुझ्या बरोबर आहे, भिवू नकोस मी तुझ्या बरोबर आहे, घाबरू नकोस, कचरू नकोस, हिम्मत धर, जसा मोसे बरोबर मी होतो तसा मी तुझ्या बरोबर असेल. म्हणून देव तुम्हाला एकटं कधी पडू देणार नाही. या जीवनाच्या प्रवासामध्ये कधी हार मानू नका. हे कधी म्हणू नका का आता काय होणार. हे म्हणा का जर येशू पाण्यावरती चालतोय, मी पण पाण्यावरती चालणार. हे म्हणा का मी त्याच्यासारखं वागणार. हे म्हणा का मी या जीवनाच्या प्रवासामध्ये विजय प्राप्त करेन. जे हारणारे शब्द जे आहेत ते आपल्यात नसले पाहिजे. विजयाचे शब्द घेऊन चाला, तुम्ही योग्य प्रवासामध्ये योग्य ठिकाणी जाऊन पोहोचताल. आज कित्येक लोक अयोग्य ठिकाणी जाऊन पोहोचत आहे ब्रदर सिस्टर.
त्यांना असं वाटतं का मी असं होणार, आणि पाहिलं त्या दिवसापर्यंत तर तो वेगळा झालेला असतो. हे का असं होतं? का हार मानतात लोक? कारण ते विसरून जातात विजयाला, ते विसरून जातात, नाही करत स्ट्रगल. पेत्राने स्ट्रगल सुरुवातीला केलं, नंतर पडला. का? कारण तो विसरून गेला का माझ्या समोर जो आहे तो जर पडला नाही तर मी का पडावं? तो आतल्या वादळाला भिला. तुमच्या आतमध्ये गरजणाऱ्या वादळाला काहीच जुमानू नका. कधी कधी असं वाटेल का आता परिस्थितीला पाहून आता काय होणार, आता काय होणार, काहीच नाही होणार. हे म्हणा, परमेश्वर माझ्या बरोबर. Hallelujah, hallelujah. प्रश्न हा कधी मनामध्ये पडू देऊ नका. एक दिवस काय घटना घडली होती, माझ्या सासऱ्याचा मला फोन आला आणि मला म्हणे का बॉबी, म्हणजे माझ्या पत्नीला सांगितलं का तिला म्हणे डॉक्टरने सांगितलं का ती वाचणार नाही. आणि म्हटलं आता हे वादळ आहे, हे वादळ कुठं दिसतंय आपल्याला? समोर आपल्या डोळ्यांना दिसतंय, रिपोर्टमध्ये पाहिलं तरी दिसतंय, डॉक्टरांनी सांगितल्यामुळे ऐकायला मिळतंय. माझ्या पत्नीबद्दल ज्यावेळेस मला सांगितलं आणि मी प्रवरा संगम जवळ होतो आणि फोनवरती सांगितलं तुम्ही लवकर या म्हणे, आणि म्हटलं ऐका ऐका ऐका, हे शब्द कोणाचे आहेत? डॉक्टराचे आहेत. कोणाचे आहेत? डॉक्टर. देवाचे नाहीये. <laughs> कोणाचे नाहीयेत? देव काय म्हणतो का मी तुला बरं करेल. देव काय म्हणतो का तू खचला असला तरी मी तुला उचलेल. देव म्हणतो भिवू नको, मी तुझ्या सोबत असेल. देव म्हणतो मी आरोग्यदाता आहे. देव म्हणतो मी तुझी काळजी घेणार. हे देवाचे शब्द मी माझ्या सासऱ्यांना बोलत होतो. तुमचं हृदयातलं जे अंतकरणात वादळ जे उसळणार आहे त्याला पहिले शांत करा आणि त्याला म्हणा गप बस, मला माहिती आहे माझा देव माझ्या सोबत आहे. मला एक दिवस इलेक्ट्रिक शॉर्ट लागला आणि मला तिथंच असं कळलं का आता मी पुढचा प्रवास पाहणार नाही, इथंच मरणार, माझं the end याच ठिकाणी म्हणजे शेवट आहे, असं आतलं वादळ माझ्यामध्ये उसळलं होतं. पण आतून एक आवाज आला <laughs> आणि तो आवाज हा होता, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे आणि मला काही उणे पडणार नाही. तो मला हिरव्यागार कुरणाजवळ नेतो, मला संत पाण्याजवळ नेतो, माझा जीव ताजा तवाना करीतो, तो आपल्या नावासाठी मला नीतिमार्गाने चालवतो आणि मृत्यू छायेच्या दरीतून मी चाललो तरी कसल्याही अरिष्टाला मी भिणार नाही, कारण परमेश्वर माझ्या बरोबर आहे. समोरचं वादळ मला काय दाखवतंय? आता मरणार. समोरचं वादळ मला काय दाखवतंय? आता संपणार. समोरचं वादळ मला the end दाखवतंय. पण आतलं वादळ जे आहे ते चालू झालं आणि ते म्हणतं का परमेश्वर संकट समय कोणाबरोबर आहे? तुझ्याजवळ. हालेलुया. आणि काय चमत्कार व्हावं, ते वादळ जे मला असं वाटत होतं the end, त्या वादळाने मला तिथून सोडलं, त्या वावठ्याने मला बाहेर टाकलं आणि मी आज तुमच्या समोर जिवंत आहे. हे म्हणू नका वादळाला का तू खूप मोठा आहे. त्या वादळाला हे सांगा का तुझ्यापेक्षा माझा देव मोठा आहे.
आणि या जीवनाच्या प्रवासामध्ये जसा पेत्र कमजोर झाला, पडल्या गेला, पण तोच पेत्र ज्यावेळेस तिथून उठला आणि तुम्ही पुढे पाहताल तर एकाही वादळाला तो भिला नाही किंवा त्या जीवनाच्या प्रवासामध्ये तो एकदा पण खचला नाही आणि हार त्याने मानली नाही. तसं म्हणून आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे, जीवनाच्या प्रवासामध्ये खचू नका, कमजोर पडू नका, उलट हे म्हणा का यहोवा माझ्या सोबत आहे, मी हार मानणार नाही, कशीही परिस्थिती माझ्या जीवनात का असो. God bless you. या वचनाच्या द्वारे प्रभू तुम्हाला आशीर्वाद देव. आपल्याला यातून हे शिकायला मिळतं, पेत्र जसा प्रवासामध्ये पडला, अल्पविश्वासी ठरला, हृदयातल्या वादळाला भ्याला आणि तो त्या ठिकाणी येशूला प्रार्थना करू लागला, येशू आला, त्याला उचललं, बाहेर काढलं. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं का नको तुमच्या जीवनामध्ये किती का मोठे वादळ असताना त्या वादळामध्ये तुम्ही एक छोटीशी प्रार्थना मात्र येशूला करा आणि येशू तिथं येणार आणि तुम्हाला त्या वादळातून बाहेर काढणार.
Amen.
आमेन, आमेन.
Amen.
काय तुम्ही तयार आहात का?
Yes.
तर मग आपण सर्वजण आपल्या डोळ्यांना बंद करूया आणि या प्रार्थनानिशी आपण पुढे चालूया आणि या प्रार्थनेला आपण घेऊन पुढे जाऊया आणि म्हणूया का.